नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यातील येरवडा परिसरात असलेल्या गोल्फ क्लब कोर्समध्ये गोल्फ खेळताना मारलेला चेंडू थेट उड्डाणपुलावरील दुचाकीस्वाराच्या छातीवर आदळला. त्यानंतर हा चेंडू रस्त्यावरून जाणाऱ्या इतर वाहनांवर सुद्धा आदळला. अचानक आलेल्या या चेंडूने उड्डाणपुलावर एकच तारांबळ उडाली होती. या घटनेनंतर संबंधित तरुणांनी पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली. प्रणील अनिल कुसळे, वय वर्ष पस्तीस, राहणार येरवडा, पुणे असं तक्रारदार तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी गोल्फ क्लब या व्यवस्थापनाविरोधात येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या प्रकरणी अधिक माहिती अशी की फिर्यादी प्रणील आणि त्याचा मित्र शनिवारी सायंकाळी दुचाकीने येरवडा परिसरातील गुंजन चौकातून जेल रस्त्याकडे निघाले होते. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांची दुचाकी उड्डाणपुलावर आली असताना गोल्फ क्लबच्या मैदानातून आलेल्या पांढऱ्या रंगाचा चेंडू प्रणीलच्या छातीवर आदळला. त्यानंतर हा चेंडू उड्डाणपुलावरील इतर वाहनांवर सुद्धा जाऊन आदळला. या घटनेनंतर प्रणील यांनी येरवडा पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली. तक्रार अर्ज दिल्यानंतर दोन दिवसांनी येरवडा पोलिसांनी या प्रकरणी गोल्फ क्लब व्यवस्थापनाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान गोल्फ क्लब मैदानातून हा चेंडू बाहेर येण्याची ही काही पहिली वेळ नाही. यापूर्वी दीड वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता. गोल्फ क्लब मैदानातून आलेला हा चेंडू दुचाकीस्वाराच्या तोंडावर आदळला. तेव्हाही येरवडा पोलीस ठाण्यात गोल्फ क्लब प्रशासनाविरोधात तक्रार देण्यात आली होती आणि त्यानंतर असाच प्रकार पुन्हा घडल्याने येथील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते आणि याबाबत गोल्फ क्लबच्या बाहेरून आढावा घेतला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
शनिवारी सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी उडान ब्रिजवरनं मी येत असताना, मी आणि माझे सहकार्य दुचाकीवर येत असताना हा बॉल, ह्या बॉलचा वेट पहा किती, हा बॉल येऊन पहिल्यांदा चारचाकी गाडीला धडकून माझ्या छातीवर लागलेला बॉल आहे हा. आणि ह्यानंतर बॉल लागल्यानंतर आम्ही सम थोड्या थोडा अंतरावरती माझं वैयक्तिक आम्ही उपचार केला. त्यानंतर पोलीस स्टेशनला कळवलं की हा बॉल लागलेला आहे आम्हाला. आणि बॉल लागल्यानंतर काही किती मिनिटानंतर तरी मला काय सुचत नव्हतं. त्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला कळवलं आणि गोल्फ क्लब प्रशासनाच्या विरोधात आम्ही तक्रार केलेली आहे. आणि गोल्फ क्लब म्हणजे एक धनदागडे सगळे खेळणारे, इथे कुठल्याही गरीब माणसाचं काम नाही आहे. आणि नेहमीच या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नेहमीच या प्र नेहमीच या ठिकाणी बॉल लागणं, वाहनांना बॉल लागणं, लोकांना बॉल लागणं, नेहमीच ह्या ह्या ठिकाणी या घटना घडतात. ह्या अगोदरही या घटना घडलेल्या आहेत. जर का एखाद्या सर्वसामान्य जनतेला जर का हा बॉल डोक्यात लागला तर किती प्रमाणात जाईल. आणि इकडच्या व्यवस्थापकाला त्याचं काही घेणं देणं नाही आहे की इथे सगळे धनदागडे येतात, त्यांना वाटतं मंत्री येतात, संत्री येतात, आयुक्त येतात, तर आमचं काही होणार नाही.
तीन हजार दोन हजार देऊन चार हजार देऊन आम्ही या ठिकाणी सगळे निस्तारतो, सेटलमेंट करतो. यांना त्या त्या गोष्टीचा यांना खूप अभिमान आहे की प्रत्येक वेळी आम्ही दोन हजार देतो, तीन हजार देतो, तर सर्वसामान्यांना आम्ही विकत घेतो, अशा प्रकारची यांना एक कमेंट असते.
दिनांक एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी पाचच्या सुमारास गोल्फकडून एक बॉल असा उडून आला आणि एका नागरिकाला लागला होता. त्याच्या अनुषंगानं एक तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे. ते आणि त्याच्याविषयी कुठून बॉल आला किंवा काय बॉल आला, सी सी टी व्ही तपासणी आणि गोल्फ प्रशासनाकडे माहिती प्राप्त करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत.
सर, गुन्हा दाखल केला आहे कुणावरती?
आता गुन्हा अज्ञात इसमाविरुद्ध आणि तक्रारदारांनी म्हणल्याप्रमाणे गोल्फ क्लब प्रशासन आता त्याच्या अनुषंगाने चौकशी करून फुटेज तपासणी करून नक्की बॉल कुठून आला किंवा काय आला, यातील जो संबंधित व्यक्ती होता त्याला मेडिकलला पाठवलं होतं, त्याचा मेडिकल अहवाल या सर्वांची पडताळणी करून पुढील तपास करत आहोत.
तर मेडिकल अहवाल आलाय तर जखमी वगैरे काय?
हां, त्याला वेळ लागतो जरा, आपण त्याची मेडिकल झालेली आहे, रिपोर्ट यायला वेळ लागतो.
ठीक, याच्या आधी काही तक्रारी प्राप्त आहेत अशा बॉलवरती येतात, लागतात वगैरे?
एक तेवीसमधली एक तक्रार आहे, तर तीन फक्त वस्तू लागली, बॉल असं काय सांगता येत नाही, पण कुठून आणतात ते पण नाही, त्यामुळे जर ते तो पण.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.